कल्याण डोंबिवलीतील भाजपाचे विद्यमान नगरसेवक शिवाजी शेलार यांचे रविवारी सायंकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. गेल्या वर्षी झालेल्या निवडणुकीत ते बिनविरोध निवडून आले होते. क्रिकेटचे चाहते असलेल्या शेलार यांच्या निधनामुळे खंबाळपाडा परिसरावर शोककळा पसरली आहे. शेलार यांच्या पश्चात त्यांची पत्नी माजी नगरसेविका शिल्पा शेलार, दोन मुले, सुना असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर सोमवारी सकाळी नऊ वाजता खंबाळपाडा कांचनगाव इथे अंत्यसंस्कार करण्यात आले. शेलार यांच्या हस्ते सकाळी ठाकुर्ली परिसरात योग शिबिराचा शुभारंभ झाला होता. क्रिकेटची आवड असल्याने शेलार दिवा इथे पार पडलेल्या क्रिकेट स्पर्धेत त्यांच्या साई श्रद्धा क्रिकेट क्लबच्या संघातून सहभागी झाले होते. एका चेंडूमध्ये त्यांच्या संघाला पाच धावा हव्या होत्या. त्या शक्य न झाल्याने त्यांच्या संघाला पराभव पत्करावा लागला आणि ते नाराज झाले. त्याच नैराश्येत सायंकाळी डोंबिवलीत घरी परतल्यावर त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते जमिनीवर कोसळले. त्यांना तात्काळ नजीकच्या एम्स हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तिथे दाखल करण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली होती. त्यांच्या निधनाची वार्ता समजताच कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी, नगरसेवकांनी रुग्णालयाच्या आवारात गर्दी केली. काँग्रेसमध्ये असताना नगरसेवक आणि गटनेते म्हणून त्यांनी काम पाहिले होते. राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांचे ते निकटवर्तीय असल्याने गेल्याच वर्षी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांची बिनविरोध निवडही झाली होती. सर्वांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता आमच्यातून अकाली निघून गेला, अशा शब्दात महापौरांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. इंडिया टीव्ही न्यूजकडून नगरसेवक शिवाजी शेलार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.